बघा मित्रांनो, या ठिकाणी हा काय आहे मधोमध तुम्हाला दिसणारा सूर्य आहे, बरोबर? सूर्य हा ऊर्जेचा सर्वात मोठा स्रोत आहे, बरोबर आहे की नाही? सूर्यापासून मिळणाऱ्या ऊर्जेला काय म्हणतो आपण? कोणती ऊर्जा? सूर्य म्हणजे काय? सौर ऊर्जा. आणि जी ऊर्जा आपल्याला वाऱ्यापासून मिळते तिला म्हणतात पवन ऊर्जा. आता इथं इथं लक्षात घ्या, मधोमध लाल बुंद आकाराचा मोठा असा तप्त गोळा दिसतोय, आहे की नाही? हा तप्त गोळा म्हणजेच आपला सूर्य आहे. आणि तुम्ही परिसर अभ्यासमध्ये शिकलेले आहात की आपला जो सूर्य आहे या सूर्याभोवती अनेक प्रकारचे छोटे छोटे ग्रह आणि तारे फिरत असतात, बरोबर? हां, मग इथे आता जर या ठिकाणी तुम्ही निरीक्षण केलं तर सूर्याच्या भोवती एका विशिष्ट कक्षेतून, कक्षा म्हणजे काय, या ठिकाणी ही जी काल्पनिक रेषा दिसते ना तुम्हाला गोलाकार, हिला काय म्हणतात? कक्षा. मग सूर्याभोवती इथे या निळ्या रंगाचा जो काही एक गोल आहे हा काय आहे? आपली पृथ्वी, ज्या पृथ्वीवर आपण राहतो, सजीव सृष्टी आहे, बरोबर आहे की नाही? संशोधनानुसार पृथ्वी हा असा एकमेव ग्रह आहे की ज्याच्यावर काय आहे?
सजीव.
सजीव सृष्टी आहे. अजून इतर ग्रहांवर आहे की नाही याचं संशोधन सुरू आहे. मग या ही जी काही पृथ्वी आहे, आपली पृथ्वी कशाभोवती फिरते? सूर्याभोवती, बरोबर आहे की नाही? सूर्याभोवती फिरता फिरता
स्वतः
स्वतःभोवती सुद्धा फिरते ती, लक्षात घ्या. म्हणजेच या दोन शब्दांना एक परिसर अभ्यासाच्या भूगोलाच्या भाषेमध्ये एक शब्द आहे.
परिभ्रमण.
शाबास, सांग, ये पुढे ये. काय म्हणतात सोनी?
परिभ्रमण.
शाबास, परिभ्रमण आणि परिवलन असे दोन शब्द आहेत, आहे की नाही? हां, मग इथं आता परिभ्रमण आणि परिवलन याचा या दोन संकल्पनांचा अभ्यास तुम्ही प्रत्यक्ष केलेलाच आहे. मग आता इथे सूर्याभोवती पृथ्वी फिरता फिरता स्वतःभोवती पण फिरते. पृथ्वीला सूर्याभोवती एक फेरी पूर्ण करण्यासाठी किती कालावधी लागतो?
किती? एक वर्षाचा, म्हणजे तीनशे पासष्ट किंवा तीनशे सहासष्ट दिवस. आणि पृथ्वीला या सूर्याभोवती फिरण्यासाठी जो एक वर्षाचा कालावधी लागतो याला पृथ्वीची वार्षिक गती असे म्हणतात. आणि पृथ्वी सूर्याभोवती फिरता फिरता स्वतःभोवती पण फिरते, त्याला पृथ्वीची दैनिक गती असे म्हणतात. पण मग स्वतःभोवती पृथ्वीला एक फेरी पूर्ण करण्यास किती कालावधी लागतो? चोवीस तास, म्हणजे साधारणतः आपल्या घड्याळ घड्याळानुसार एक दिवस आहे की नाही, एक दिवसाचा कालावधी. पण आता तुम्ही इथं निरीक्षण केलं असेल, या पृथ्वीच्या शेजारी अजून एक ग्रह आहे. बघा, तो मी थोडासा या ठिकाणी झूम करतोय, लक्ष द्या. हा, दिसला? त्या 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 ग्रहाची पण ह्या ठिकाणी कक्षा आहे बघा, आहे का? म्हणजे तो सुद्धा आपल्या स्वतःच्या कक्षेतून फिरतोय. तो कोणता ग्रह आहे रे? छोटा पांढऱ्या रंगाचा, राखाडी रंगाचा? चंद्र, बरोबर. म्हणजे चंद्र हा चंद्र हा आपल्या पृथ्वीचा उपग्रह आहे. पण तो तुम्ही निरीक्षण जर केलं ना ह्या आकृतीत बघा, पृथ्वीच्या कक्षेभोवती फिरतोय तो, पृथ्वीच्या कक्षेत फिरतोय. म्हणजे चंद्र सुद्धा स्वतःभोवती फिरता फिरता पृथ्वीभोवती फिरत असतो. म्हणजे चंद्र हा पृथ्वीचा काय आहे? उपग्रह. समजतंय? हा, असे अनेक ग्रह आपल्या या सूर्याभोवती सतत परिभ्रमण करत असतात. मग या सर्व ग्रहांना आणि सूर्याला मिळून एकत्रितपणे suryamala असे म्हणतात. समजलं आपली suryamala कशी आहे? हा, मग आता आपण सध्या तर अवकाशात जाऊन सगळ्या गोष्टींचं निरीक्षण करू शकत नाही, परंतु तुम्ही कल्पना करा या ठिकाणी आपला पृथ्वी आपली आपला सूर्य हा एक तप्त गोळा आहे आणि या तप्त गोळ्याभोवती पृथ्वी आणि चंद्र दोघंही स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती फिरत असतात. पण तुम्ही एक गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्यायची आहे की पृथ्वी आणि चंद्र हे दोघेही सूर्याभोवती फिरतात, परंतु सूर्य हा एक जागी कसा आहे? स्थिर. तो मात्र परिभ्रमण किंवा परिवलन करत नाही. समजतंय? हा, आता तुम्ही इथे एक अजून निरीक्षण करू शकतात की पृथ्वीची जर आकृती तुम्ही नीट जर बघितली, पृथ्वीचा हा गोल, तर बघा जवळ आणतोय मी, या ठिकाणी पृथ्वीवर काही काळाने उजेड पडतोय आणि काही काळ काळाने अंधार पण होतोय. होतोय का? हे काय असेल बरं, कोण सांगतं?
रात्र व दिवस.
रात्र आणि दिवस. कसं काय होत असेल रे मग रात्र आणि दिवस? आपल्याला कल्पना पडते, कधी कधी आपल्याला विचार येतो, अरे यार अंधार होते, दिवस उजाडतो, ठराविक काळानंतर दिवस होते, ठराविक काळानंतर रात्र होते.
जेव्हा पृथ्वी गोल जेव्हा पृथ्वी गोल फिरत असते तेव्हा सूर्याची सूर्याच्या बाजूने ती जाते तेव्हा तिच्यावर सूर्य होतो आणि जेव्हा ती ती सूर्याची बाजूनी लांब येते तेव्हा रात्र पडते.
फिरते तेव्हा.
बरोबर. म्हणजे आपल्या पृथ्वीचा छान सांगण्याचा प्रयत्न केला तू देवेश. आपली जी काही पृथ्वी आहे या पृथ्वीचा अर्धाच भाग म्हणजे काही ठराविक भाग सूर्याच्या समोर आहे बघा.
हो हो.
उर्वरित भाग हा सूर्याच्या समोर न नाही आहे, म्हणजे दुसऱ्या बाजूने. जसं आपण हातात एक चेंडू घेतला आणि त्या चेंडूवर जर बॅटरीचा उजेड जर पकडला तर अर्ध्या भागावर उजेड पडेल आणि अर्ध्या भागावर अंधार राहील. काहीसं तसंच सूर्याचा प्रकाश पृथ्वीच्या अर्ध्याच भागावर पडतो आणि अर्ध्या भागावर अंधार असतो. म्हणजेच अंधारित भागाला किंवा अंधारलेल्या भागाला रात्र असे म्हणतात आणि ज्या भागावर उजेड आहे त्या ठिकाणाला दिवस असे म्हणतात. समजलंय? हां. म्हणजे ह्या ठिकाणी आपण सूर्यमालेत असणारे प्रमुख आपली पृथ्वी, पृथ्वीचा उपग्रह कोणता आहे? चंद्र, आणि आपली suryamala याची थोडीशी माहिती या ठिकाणी मिळवण्याचा प्रयत्न केला. याबद्दल अधिकची माहिती तुम्ही पुस्तकातून मिळवण्याचा प्रयत्न करा. वेगवेगळे आपल्या सूर्यमालेवर, खगोलावर आधारित वेगवेगळी पुस्तकं असतात, यांचा पण अभ्यास करा, त्यांचं वाचन करा आणि आपल्या सूर्यमालेविषयी अधिक माहिती समजावून घ्या. Okay, thank you very much.